मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्णा देवकीच्या गर्भाशी आला, तोडून बेड्या बंद सोडिला, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, बाला जो जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, पुढ्या तोरणे शिकरी बांधती, कुसुमाचे हर देवावर सीती, जो बाला जो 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 बाळा जो जो.
विनिता पाठ करून ठेवा, पुढच्या वर्षी तुम्हाला बोलायचं तिघीना चौघीना.
हे आता हा.
श्रीषाकडू गायक, विधाता, सृष्टी आणि विनिता कोरस आणि मृदुंगमणी. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या गोडगोड शुभेच्छा. तर परवा आमच्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमीचं पूजन झालं आणि त्याचीच ही व्हिडिओ व्हिडिओ आहे. काल काय टाईम नाही भेटला एडिट करायलासुद्धा आणि अपलोड करायलासुद्धा, तर त्यामुळे राहिलेली, तर ती व्हिडिओ आज येते तुमच्यापर्यंत. आणि त्यामध्ये पहिलं ना आम्ही मंदिरात सगळेजण साजरे करायचो, पण काही कारणास्तव मंदिरात साजरं नाही करणार. आमचे खामकरांना आहेत ना, त्यांच्या घरी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जो उत्सव आहे तो साजरा करणार आहोत घरगुती. आणि तिथे आमच्या गावातील काही ठराविक जी घरं आहेत ती तिथे येऊन पूजा वगैरे करणार आहेत. तर त्याचीच ही संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आईने यामध्ये पाय पाळणा गायलेला आहे आणि पाळण्याची सेपरेट व्हिडिओ मी एखाद्या ब्लॉगमध्ये अपलोड करणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला पाहिजेच आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जबरदस्त भरलेली आहे.
भरले नाही तू रिचार्ज मला.
जेवली दे दे.
मी ती ढोलकी वाजवू का? आलं
तू जेवलीस का?
नाही सांगितला तिकडे चला.
म्हणजे आईला सांगतो आधी.
काय ते गाडीवाला आलं तर भावाच्या
जाऊ नको, आजीला सांगतोय. अरे बापरे,
तिकडे तुला सर्दी बिर्दी होईल ना.
किती उपवास आहे.
मम्मी राहिली. हे हिजी मम्मीच कुठे आहे?
मम्मीला नाही
हाता लावा.
ओय
हे जा उपास करणे.
हा.
हे जा झाले नसले ना उपवास करणे.
नवऱ्या झाल्या ना ग, नवऱ्या झाल्या ना ग.
ते उपास करून नेले ना, आम्ही काय असेच आवडतो.
नवऱ्या झाल्या ना ग.
हो, असं असतो असं बोलतात रे.
हा हात माझा हात नाही दुखणार बा.
बारीक
काय नाही.
अजून एक पाहिजे, परी पाहिजे ते यार.
परी झोपालू झोपा काढते घरात. साडी दिली तिला काल चांगली. परी झोपली.
त्या ह्याच्यात पाणी होतं.
हो शमेवा घ्या.
ते बाई.
बाजूला करून ठेवू की होऊन दे, नाही तर ते तांदूळ बिंदूल पडतील ना सगळं.
हम्म ठेव बाजूला करून.
कडी नाही झाली, कडी नाही.
ते काय बनवायला.
पालना मोकळा
सगळे तांबे खाली घ्या आंबे.
सुट्टी नाही खाते.
झालं का?
हो म्हट लवकर आलीस.
हा.
तर मी तो महिना झाला येऊन.
मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भाशी आला, तोडून बेड्या बंद सोडिला, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाला जो जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, पुढ्या तोरणे शिकरी बांधती, कुसुमाचे हर देवा वर्षिती, जो बाला जो जो, जो बाळा जो जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नवती उत्सव करीती, सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याच्या चंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो. चौथ्या दिवशी चवती चौकी, बाळ बाळंतींची नानी होती, लिंबे डाळिंबे नारळ आणि ती, सख्या मिळून दृष्ट काढीती, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो.
आणि त्या आरती घेताव ना?
आरती होती.
घ्या, आरती घ्या. बोला बोला आरती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
तुझा कधीपासून बसली या इकडे. झोपून राहिलीस ना, कोण नाही तुला नेणार, ये इकडं.
येतो ते कोणी आडा पोरा पोरीला.
शी, आलशी परी.
म्हणजे इकडं वडील नाही हो.
इथे आहे माझ्या इथं ढोलकीवर जाऊ आपण.
नको का बस.
कशाला तिला रडवायला?
विनय होऊन जाते गाणं चल.
त्यात सगळे पाळणेच आहेत.
विनिता पाठ करून ठेवा, पुढच्या वर्षी तुम्हाला बोलायचं तिघीना चौघीना.
गंध
श्रीषाकडू गायक,
हा.
ढोलकी.
विधाता सृष्टी आणि विनिता कोरस आणि मृदुंगमणी कृणाल खामकर.
आणि परी.
हा
ठेवा.
अगं या लाईटीला काय होत होत?
परीचा रोल काय?
परिधान.
परीला टाल.
अरे कशाला लावणी वाजवते.
तो सारखी जाते सारखी थांबत नाही.
जरा नाही, तुझ्यासाठी स्पेशल आहे.
हा?
तो नाही काळीसला पाठवलास का?
नाही, मी विसरली.
काय वाटायचं तुला?
अरे हो, आमच्या ताईला फोटो, ए फोटो काढ विनता, ताईला पाठवतो.
त्याचा फोटो पाठवायचा होता. आता काय?
गलगलीचा आहे ती पण नाही.
ते कुठं जातात तिकडं दगदग करत ना.
कधीच आणली नाही आईने सगळं.
हे लावायचे.
सेम सेम वाटतं. सकाळी सहा वाजता
असा बोलू नको, मी उठवायला येईल, ती म्हातारी घाबरत घाबरत पळत जाईल.
त्या पर्यंत आता त्या कितीतरी पोरी आता कोण नाचताय.
काय? अरे मला ना चौघी.
आपण एकच
मी करते.
हे
फुटलेला आणला होता ना तुटीचा.
तो कसा हा.
आहे ना. तो हे पापड.
सांगू नको तो जाऊ का?
इकडे दे बाय.
धर सुटी, पंदी पाहिजे ना? हा, दे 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 दे. खाली गेलं तरी.
तो मांजर पण नाही बघ मिस कर.
देव का नाही आहे तुला?
कराय साखर.
मग तुला हवाय?
हम्म, ठेव तू, तुला येतो तसा ठेव.
हा.
ए ताई, मग एवढं नको धर, कमी कर.
पैसे सुद्धा
काकानू मला कागद द्या जरा का तुला
खायचा असतो सृष्टी,
मस्त.
मला दे.
ह्यातलं देस बाय.
मांजर तो मांजर.
बस बस बस. काय बुवा
हम्म.
अरे बाई, तू लय तिखट आहे जरा.
तिखट नाही ही तिखट आहे. थांब कागद आणते आई.
बाय काढ.
कसा आहे?
हा घ्या.
ए टाकू नको.
मस्त. दे.
टाकला मारे नरून.
अरे आज घे तुला.
ती ढोलकी कोण घर पडायचा.
तुला
पाहिजे म्हणजे चहा मी कधी नाही बोलतो.
घ्या ना.
नाही आयसला ते दे.
फुलांच्या वनात गेलाय कृष्ण.
हो.
हा हा.
दिसतच नाही.
अगं पोरीनं फोटो काढा, नटलेली ते फोटो काढा.
ए पोरीनो बसा. ए फोटो काढा.
या फोटो काढ या.
काढ काढ बहिणींचा फोटो काढ.
काढ काढ बहिणींचा फोटो काढ.
पुन्हा त्या निघाल्या जा मग.
हा चल राव.
इधर.
दिसतेस ना अगं.
अगं जाऊ नकोस.
सांभाळ.
हो
त्या ह्याच्यात पाय गेला.
बाय, वायनात पडली.
असा.